तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.
नमस्कार, मी विकास मिरगण, VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्म मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. अखेर खोपोली नगराध्यक्ष पदाचा दावेदार कोण? अजित पवार गटाकडून थेट सुनील पाटील यांच्या नावाची चर्चा अनेक दिवसांपासून होती, मात्र आज त्यांची घोषणा जे राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांनी स्पष्टपणे केलेलं आहे. अखेर सर तुमचं स्वागत आहे. थेट नगराध्यक्ष पदाची आज घोषणा झालेली आहे, कशी प्रतिक्रिया पहिली?
धन्यवाद.
कारण खूप गर्दी होती, खूप इच्छुकांचे गर्दी तुमच्या पक्षामध्ये दिसून आलेली आणि आज घोषणा होते.
पक्ष मोठा आहे. शेवटी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आपण पाहिलं असेल का आदरणीय राष्ट्रवादी काँग्रेस सर्वेसर्वा अजितदादा पवारसाहेब राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, अतिशय चांगलं काम आहे. आणि या राज्याचे प्रदेशाध्यक्ष आमचे मार्गदर्शक गुरुवर्य गुरुजी तटकरे साहेब असतील आणि त्यांचं देखील अतिशय या रायगड जिल्ह्यावर नाही तर महाराष्ट्रात चांगलं काम असल्यामुळं सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये येण्याचा ओघ सुरू आहे. आणि आमच्या रायगड जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आदरणीय सुधाकर भाऊ घारे यांच्यावर विश्वास ठेवून आणि जर आपण रोजच्या ह्याच्यामध्ये प्रवेश करू पाहणारे लोक पाहत आहे आणि म्हणूनच आज जो काही विलंब झाला, पक्ष मोठा झाल्यानंतर अनेकांची इच्छुकांची गर्दी होते, परंतु इच्छुक जरी अनेक असतील तरी सर्वांना विश्वासात घेऊन या ठिकाणी आदरणीय तटकरे साहेब असतील, आदरणीय सुधाकर भाऊ घारे असतील, यांनी माझ्यावरती विश्वास दाखवला आणि माझी उमेदवारी जाहीर केली. मनापासून मी आदरणीय साहेब तटकरे साहेब आणि आदरणीय सुधाकर भाऊ घारे आणि आमचे राज्याचे उपमुख्यमंत्री राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्वेसर्वा अजितदादा पवार साहेब यांना मनापासून मी धन्यवाद देतो. आणि हा विश्वास नक्की सार्थकी ठरवण्यासाठी दररोज आमचे आजी माजी पदाधिकारी असतील, आमचे इच्छुक उमेदवार असतील आणि सारेजण या ठिकाणी एकवटून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा झेंडा या खोपोली नगरपालिकेत फडकल्याशिवाय राहणार नाही, एवढंच आपल्याला मी सांगतो.
शिंदे गटातून आलं त्याचा फायदा आज झाला म्हणायला काय हरकत नाही.
शिंदे गटातून म्हणण्यापेक्षा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी स्थापनेपासून मी या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रमुख म्हणून काम केलं आहे आणि ते काम करत अतिशय पक्ष वाढवण्यासाठी जोमाने काम केलं होतं. परंतु मधल्या टायमामध्ये थोडे राजकीय समीकरणं काही त्या अडचणी जे होत असताना काही कालावधी मी जरी दुसऱ्या पक्षामध्ये गेलो असेल शिवसेनेमध्ये, पण ती संघटना देखील आपण खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढवली. परंतु पुन्हा एकदा त्या राज्याचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय शिवजी तटकरे साहेब माझे गुरुवर्य आहेत, त्यांनी हाक दिल्यानंतर आणि या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सुधाकर भाऊ घारे यांनी खऱ्या अर्थाने मला भेटून सांगितलं की आपल्याला पुन्हा एकदा स्वगृही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये यायचं आहे आणि म्हणूनच आपण तो निर्णय मनाचा कुठलाही विचार न करता ज्या भावना नागरिकांच्या होत्या आणि जे काही मी मानतो त्या माझ्या सर्वच पदाधिकारी होत्या आणि त्यांचा भावनाचा आदर करत आपण पुन्हा एकदा स्वगृही जाण्याचा निर्णय घेतला. परंतु हा निर्णय घेत असताना सन्माननीय या राज्याचे प्रदेशाध्यक्ष आमचे नेते गुरुवर्य सुनील तटकरे साहेब आणि आदरणीय सुधाकरभाऊ घारे यांनी जो काही पक्षामध्ये घेऊन मला जो काही मान सन्मान दिला, राज्याचा प्रदेशचा उपाध्यक्ष म्हणून पार्टीचं काम करण्याची संधी दिली आणि पुन्हा एकदा या आरक्षण तर नंतर पडलं, म्हणजे आता आरक्षण पडलं आणि आरक्षण पडल्यानंतर ते ओपनचं पडलं. नक्कीच अनेकांची इच्छा होती या ठिकाणी. आमच्या आदरणीय नेते मसुकर साहेब असतील, आमच्या आदरणीय भगिनी ज्यांनी अनेक वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये सुद्धा जिल्हाध्यक्ष म्हणून काम केलं, म्हणजे अश्विनताई पाटील असतील किंवा आमचे मित्र मंगेश दलवी असतील, जेव्हा यांनी इच्छुकता दाखवल्यानंतर मी स्वतः परंतु सर्वांना विश्वास घेऊन पक्षाने जो आज निर्णय या ठिकाणी दिला, सर्वांना विश्वास घेऊन दिला असल्यामुळे सर्वच आमचे इच्छुक उमेदवार असतील, आमचे पक्ष सारे पदाधिकारी असतील आणि सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जे घटक पक्ष असतील ते सर्वजण एका ताकदीने माझ्यावर राहतील आणि हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा झेंडा या खोपोली नगरपालिकेवरती पुन्हा एकदा फडकेल एवढंच आपल्या माध्यमातून सांगतो.
त्या मनाने तुमच्यासोबत असतील की बाकीचे मग शिंदेच्या गटाला मदत करतील असं?
नाही नाही उलट शिंदे गटामध्ये जे काही त्या ठिकाणी पक्ष मी जो वाढवला तर नक्की त्या कार्यकर्त्यांना देखील असं वाटतं वाटेल किंवा मी जरी तो पक्ष सोडला असेल, ती संघटना सोडली असेल, परंतु त्यांना जो काही बल त्यांचं काम केलं, तो संघटना वाढवण्याचं काम केलं, नक्की त्यांच्या देखील त्या कार्यकर्त्यांचं देखील मत मला मिळू शकतो.
नाही नाही, हे जे तिघं जे आहे तुम्ही सांगितलेले
परंतु आमच्या या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये जे पदाधिकारी आहेत ते कुठलाही कटुता नाही, सर्वांना मिळून हा निर्णय झालेला आहे. त्यामुळे नक्की सारे पदाधिकारी या ठिकाणी प्रामाणिक काम करतील आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा झेंडा पुन्हा एकदा या नगरपालिकेत फडकेल एवढंच सांगतो.
त्या नाराजीचा फटका बसणार नाही?
बिलकुल नाराजी कोणाचीच नाही आहे. आणि आपण तर पाहिलं म्हणजे ही घोषणा करत असताना आदरणीय पक्ष नेतृत्व पदाधिकारी यांनी मिळून घेतली आणि मी जे इच्छुक होतो आम्ही बाहेर होतो, परंतु ते घेत असताना आदरणीय आमचे नेते मसुकर साहेबांचा देखील या ठिकाणी आपण पाहिलं असेल की स्वतः त्यांनी माझं अभिनंदन आणि त्या ठिकाणी शुभेच्छा दिल्या. तर तो काही प्रश्न नाही, नाराजी असण्या कारण आमच्या आमच्या भगिनी त्या ठिकाणी पदाधिकारी एक मतदारसंघाचे आहेत अश्विनताई पाटील, त्या त्या ठिकाणी उपस्थित होत्या आणि आदरणीय आमचे मंगेशजी दलवी ते आम्ही अनेक वर्षी एकत्रित काम केलं, ते आम्ही कुठल्याही कोणाची नाराजी नाही, त्यांनी देखील शुभेच्छा दिल्या. त्यामुळं आमच्यात कसलीही कटुता नाही, आम्ही एक दिलाने एकत्र काम करून या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मजबूत तर केलेली आहे, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा पुन्हा एकदा झेंडा फडकेल एवढंच आपल्या माध्यमातून सांगतो.
याआधी सुद्धा आपण थेट नगराध्यक्ष म्हणून होऊन गेलेलो आहे, आता पुन्हा एकदा थेटची निवडणूक लढवत आहे. त्या काळातला आणि या काळातला कसा?
त्यावेळेस जी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा रायगड जिल्ह्यामध्ये पहिला म्हणजे थेट जनतेचा नगराध्यक्षाचा मान आदरणीय तटकरे साहेबांनी त्यावेळेस देखील दिला होता आणि त्यावेळेस आमच्या पदाधिकाऱ्यांचा तो मान सन्मान राखत ती आम्ही ती निवडणूक जिंकली होती. परंतु कमी कालावधीमध्ये चांगलं काम करण्याची संधी आदरणीय साहेबांनी दिल्यानंतर नक्कीच तो कालावधी कमी होता, परंतु आत्ता जो काही कालावधी हा नक्की पाच वर्षाचा आहे आणि साहेबांच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आदरणीय जिल्हाध्यक्ष सुधाकर भाऊ घारे यांच्या नेतृत्वाखाली नक्कीच चांगलं काम करण्याची संधी मला जी दिले त्या अनुभवामधून जो काही मी अनुभव आत्तापर्यंत माझ्या तीस वर्षामध्ये या का नगरपालिका कॉर्पोरेशनमध्ये घेतला त्याचा नक्कीच फायदा करून पक्षाला देऊन जी काही कामं विकासाची असतील, खोपोलीचा विकास, सर्वांगीण विकास कसा असतो हा दाखवून जर प्रामाणिक मी प्रयत्न करेन.
तुमचं विजन काय खोपोलीकरांना? जर उद्या थेट तुम्ही नगराध्यक्ष निवडून आला तर खोपोलीकरांना काय देणार?
तो आम्ही सस्पेन्स या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने ठेवला होता. त्याचा अहवाल आपल्या म्हणजे सर्वांच्याच आमच्या पदाधिकारी आदरणीय नेत्यांच्या माध्यमातून तो अहवाल आम्ही प्रदर्शित करणार आहोत आणि चांगलं व्हिजन असेल म्हणजे खोपोलीकरांना आवडेल, म्हणजे जनतेला आवडेल असाच तो सर्वांगीण विकास या खोपोली शहराचा असेल एवढंच आपल्याला सांगतो.
पण जे भुयारी गट आहे, अनेक समस्या, हॉस्पिटलचा प्रश्न आहे, शिक्षणाचा प्रश्न आहे, यावर गेल ती राष्ट्रवादी काँग्रेसचीच सत्ता होती गेल्या वेळेस, मग त्याचा नाराजीचा फटका जो खोपोलीकरांना तुम्हाला बसू शकतो का? का आमदारांनी विकास केलाय की नाही?
आता त्याच्या खोलात जाण्यापेक्षा ज्यावेळेस मला संधी मिळाली, आपण शिक्षण आणि बाकीच्या गोष्टीकडे विचारणा केली तर त्या टायमाला जेव्हा संधी मिळाली ती कमी टायमामध्ये आपण चांगलं काम, ज्या काही शैक्षणिक संकुलं असतील, एक नंबर आमची शाळा कॉर्पोरेशनची असेल ती पाहिली असेल आपण, त्या ठिकाणी देखील आदरणीय तटकरे साहेबांनी ते उद्घाटन केलं होतं. आणि अनेक म्हणजे मग ते शिलफाटा या ठिकाणी आमची अकरा नंबर शाळा असेल, मग खालच्या खोपोलीमध्ये आमच्या त्यावेळच्या भगिनी नगरसेविका होत्या त्या ठिकाणची शाळा असेल आणि उर्दू शाळा असेल, मग शिलफाट्याची त्या ठिकाणी टाक्याची शाळा असेल, म्हणजे अनेक शाळांचा उपक्रम त्या ठिकाणी आम्ही राबवून त्या शैक्षणिक संकुल त्या ठिकाणी उभारली गेली. त्याचबरोबर पाण्यासाठी आम्ही मोठी साठवण टाकी त्या ठिकाणी बांधलेली, परंतु आत्ताचं विजन हे खोपोली सिटी वाढलेली, त्या हिशोबाने आम्ही पुन्हा एकदा पाण्याचं नियोजन कसं करता येईल या शहरासाठी अनेक काही प्रकल्प म्हणजे आपण बोला भुयारी गटार योजना असेल ही देखील त्या ठिकाणी पूर्णत्वास कशी नेता येईल, अनेक काही समस्या खोपोली शहरामध्ये आहेत आणि जे काही स्वच्छ सुंदर खोपोली करत असताना जो काही व्हिजन आमच्यासमोर आहे त्या चांगली डेव्हलपमेंट या शहराची झाली पाहिजे आणि कॉर्पोरेशनमध्ये जो टॅक्सच्या रूपाने जो पैसा येत होता तो स्वतःच्या नगरपालिकेच्या माध्यमातून कसा उभारता येईल, म्हणजे ते आमच्या जे काही मोकळ्या जागा आहेत त्यावरती आम्हाला कसे कमर्शियल कॉम्प्लेक्स बांधून कॉर्पोरेशनला कसा त्या ठिकाणी फायदा होईल हे पाण्याचं काम आम्ही या ठिकाणी करणार आहोत.
पण ज्या शहर एकेकाळी श्रीमंत महानगरपालिका म्हणून ओळखली जाते, आता ती बकाल करण्याचं काम जे आहे सत्तेधारी विरोधकांनी केलं, आता मग ते सुधारित आणण्याचं काम आव्हान तुमच्या समोर असणार आहे.
एकदम बरोबर आहे. आपण जे होतो तो नक्कीच त्याच्या आमच्या पक्ष नेतृत्वासाठी लक्ष देणार आहे आणि जो काय आमचा व्हिजन असणार आहे, जो काय आमचा अहवाल नेणार आहे त्याच्यामध्ये आपल्या सगळ्या खोपोलीकरांना ते माहीत पडणार आहे.
सर, वारंवार तुम्ही पक्ष बदलताय, याचा कुठे राजकारणावर परिणाम होईल का? थेट तिकडचे लोक तुमच्या या संदर्भामध्ये वारंवार पक्ष बदलणार आहे अशा सोशल मीडियातून प्रतिक्रिया येत आहे, याचा परिणाम थेटवर होणार आहे का?
विरोधकांना कुठलाही मुद्दा माझ्यावरती टीका करण्याचा राहिलेला नाही. आता पक्ष बदलणे हा काही मी पहिला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये होतो आणि सेनेमध्ये गेलो. सेनेमधून जर का मी पुन्हा एकदा सोगरे या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आलो असेल तर तो काही मी व्यक्ती बदल नाही, व्यक्ती तीच आहे, काम करणारी व्यक्ती आहे, लोकांना माहिती आहे आणि अनेक वेळा लोकांनी दाखवून दिलं आहे जनता कोणासोबत आहे. आणि मी जनतेचा आवाजच ओळखून या ठिकाणी मी पुन्हा एकदा सोगरे हा निर्णय घेतलेला आहे आणि तो नक्की जनतेचा विकास करण्यासाठी सर्वांगीण विकास या शहराचा झाला पाहिजे म्हणून हा आपण निर्णय घेतलेला आहे.
तुमचे कुलदीप जे आहे शिवसेना भाजपचे उमेदवार आहेत, कसं पाहता, आव्हान आहे वाटतं की सोपं आहे?
मला काहीच आव्हान वाटत नाही. मी माझ्या म्हणजे उमेदवार जाहीर व्हायच्या अगोदर मी बोललो होतो तर जो कोणी आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा उमेदवार देईल तर आम्हाला त्याचं आव्हान असण्याचं काही कारण नाही. कारण तर शेवटी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये जे काही आमचे आदरणीय नेते आणि आमचे मार्गदर्शक आदरणीय तटकरे साहेब आहेत की प्रदेशाध्यक्ष आणि खासदार आहेत ते, आणि ह्या ठिकाणी आमच्या आदिताई तटकरे या देखील मंत्री आहेत आणि या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आदरणीय सुधाकर वगैरे हे देखील चांगलं काम करतात आणि नक्की त्याचं काही आम्हाला भय वाटण्याचं कारण नाही. उलट चांगल्या मताधिक्याने या ठिकाणी आम्ही ही निवडणूक जिंकू एवढंच आपल्याला मी सांगतो.
सर, सुखदुःखामध्ये ग्राउंड लेवलचा अशी तुमची जी प्रतिमा आहे त्याचा फायदा इथे सर्वसामान्य तुम्हाला मतदार मतदार यादीमध्ये दिसेल, साधारणपणे त्याचा फायदा दिसेल?
नक्कीच. आता आपण पाहिलं असेल की इलेक्शन आलं म्हणून आपण बाहेर पडत नाही. गेली माझ्या ह्या तीस पस्तीस वर्षामध्ये सातत्याने म्हणजे जे काही सुखदुःखच नाही तर आडीअडचणीच्या कालावधीमध्ये आपण पाहिलं असेल त्या ठिकाणी धावून जाणारा कार्यकर्ता म्हणून, सर्वसामान्यांचा कार्यकर्ता म्हणून त्या ठिकाणी मी प्रामाणिक काम केले. मग कोरोना कालावधीमध्ये हे बाकीची मंडळी कधी दिसली नाहीत, जे आपण मी नाव घेणार नाही, परंतु आम्ही त्या ठिकाणी पाहिलं असेल का कोरोना कालावधीमध्ये सुद्धा आम्हाला स्वतः कोरोना झाला होता आणि त्या टायमाला आम्ही जे काही अडचण टायमाला नागरिकांसाठी धावून गेलं पाहिजे त्या ठिकाणी आपण पाहिलं असेल आमची काय धडपड होती. ते हॉस्पिटल उभारण्यापासून तर लोकांना मदत करण्यापासून तर लोकांच्या पूर्ण हॉस्पिटलला पोहोचवण्यापर्यंत आणि ते सुखरूप बरे होईपर्यंत आम्ही त्यांची काळजी या ठिकाणी घेतलेली आहे. कोपरी शहराचा एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून
सर, एकीकडे मराठा समाज आरक्षणाच्या मुद्द्यांवर भांडणारे आणि संघर्ष करणारे सुनील पाटील सगळ्यांनी पाहिले. आता मराठा समाज तुमच्या बाजूने किती निवडणुकीसाठी फायदेशीर ठरेल असं वाटतं? हा मराठा समाज तुम्हाला कोल देईल?
नक्कीच तो फायदा तर होईल, परंतु इतरही समाजाच्या बाबतीमध्ये मी म्हणजे त्यांचे कुठलाही म्हणजे आतापर्यंत आपण पाहिलं असेल मग तो आमचा ब्राह्मण समाज असेल, या ठिकाणी आमचा मुस्लिम समाज असेल, आमचा दलित समाज असेल, आपण त्या ठिकाणी देखील त्यांच्या देखील म्हणजे कार्यक्रमामध्ये असेल, त्यांच्या सुखदुःखामध्ये असेल किंवा त्यांनी घेतलेल्या भूमिकेशी कधीही त्यांच्याशी मी समरस राहिलेलो आहे. आणि असं काही ह्या समाजासाठी काम केलं म्हणून काही त्याचा फायदा आता होणार आहे, परंतु इतरही समाजासाठी जे काही योगदान देता येईल ते मी नक्कीच दिलेलं आहे.
सर, आपण शेवटच्या टप्प्यावर मतदारांना काय आव्हान कराल शेवटच्या?
मी प्रामाणिकपणे माझ्या सुज्ञ या खोपोलीकरांना आव्हान करेन की माझ्या नागरिकांना आव्हान करेन की मतदारांना आव्हान करेन की त्यांनी या ठिकाणी विकासाला मत द्यावं, आपल्या सेवेसाठी तत्पर असणाऱ्या व्यक्तीला मत द्यावं आणि आपल्या सर्वसामान्य एक कार्यकर्त्याला मत द्यावं, एवढंच मी त्यांच्याकडनं अपेक्षा व्यक्त करेन. आणि होणारा जो काही आपला मतदान असेल, मतदानाचं मी या ठिकाणी कशी सेवा करावी नक्की त्याचा मी ऋण फेडल्याशिवाय राहणार नाही, एवढंच त्यांना मी या ठिकाणी आव्हान करेन. आणि मला पुन्हा एकदा या खोपोलीकरांनी थेट जनतेतनं नगराध्यक्ष निवडून आणून आपल्या खोपोलीचा विकास करण्याची संधी द्यावी हीच मी त्यांच्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो.
आणि सर, महेंद्र थोरवेंशी का पटलं नाही, का तुम्हाला पक्ष सोडावा लागला?
ते आता मी कारणं द्यायला गेलो तर वेळ पुरणार नाही, एवढं सांगेन की त्या ठिकाणी तुम्ही प्रामाणिक काम केलं आणि पुन्हा एकदा सोबरे आल्यानंतर या ठिकाणी देखील जेवढं काम करता येईल तेवढं प्रामाणिक काम मी केलं. कारण शेवटी
घुसमट झाली होती पक्षामध्ये?
नाही घुसमट असं काही विषय नाही. शेवटी बघा, आपल्याला जेव्हा आपल्याला जी काही कामं करायची असेल ती जर होत नसतील किंवा आम्हाला काही अडचण निर्माण असेल तर आम्ही तो निर्णय हा आधीच बोललो की मी जनतेला विचारून हा निर्णय घेतलेला आहे, माझ्या कार्यकर्त्यांना विचारून हा निर्णय घेतला आणि त्यांच्या या भावनेचा आदर करत आपण पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये येऊन हा आपण काम करण्याची संधी जी काही साहेबांनी आदरणीय तटकरे साहेबांनी दिलेली आहे त्याचा नक्कीच आणि आदरणीय सुधाकर भाऊ घारे यांची काही संधी दिली नक्की ते सोनं करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करेन,
सुधा घारेंना काय वाटतं? तुम म्हणजे सुधा घारे आज त्यांच्या नेतृत्वाखाली तुम्ही काम करतायत, एक नेता लढतोय, कसं वाटतंय? घारेंबद्दल काय वाटतं? एक थोरवेंकडे काम केलं, नितीन सावंतांकडे काम केलं, आता घारेंकडे काम करताय, घारेंचा करिश्मा आहे?
नक्कीच करेन. कारण तर बघा, कुठली सत्ता म्हणजे सत्ता म्हणजे आमदार नसताना ज्या माणसाने ज्या विधानसभेची निवडणूक हरल्यानंतर देखील त्या पद्धतीने काम करायला पाहिजे, जोमाने काम करत आपण पाहिलं असेल का जो ओघ म्हणजे सत्ताधारी आमदारांकडचा जे काही कार्यकर्ते पदाधिकारी ते सुधाकर भाऊ यांच्यावरती विश्वास ठेवत, म्हणजे जिल्हाध्यक्ष जरी असले तरी यांच्यावरती विश्वास ठेवत सारेजण या ठिकाणी प्रवेश करतात, तो ओघ थांबलेला नाही. म्हणजे आमच्यानंतर देखील अनेक जण त्या ठिकाणी येऊ पाहतात. आज कालचाच प्रवेश असेल, पंकज पाटील असेल की आदरणीय बंधू पाटील असेल, या मंडळींनी प्रवेश केला. आणि आपण पाहिलं राम राणे असतील, अनेक जणांनी, म्हणजे मला नाव घेतलं तर वेळ पुरणार नाही, अनेक जणांनी या ठिकाणी चांगल्या चांगल्या मंडळींनी या ठिकाणी प्रवेश घेतलेला आहे.
ओके, हे होते सुनील पाटील, त्यांनी थेट नगराध्यक्ष पदाचे दावेदार आहेत आणि माझं विजन जे आहे येत्या काही दिवसामध्ये जाहीरनाम्याच्या माध्यमातून ते खोपोलीकरांना दिसणार आहे. तुम्ही आमची खास बातचीत केली, विकासनामातर्फे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you sir.
धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.